नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत असून भारतीय हवामान खात्याने दिलेला कमी दाबाचा मार्ग आज काढून घेतला असला तरी देखील हलका कमी दाब दक्षिण भारतामध्ये आहे. एकूणच दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला मोठ्या प्रमाणात बाष्प देखील आहे. चौदा तारखेला महाराष्ट्रामध्ये खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी विदर्भात अजून थंडीचं प्रमाण वाढलेलं नाही. कोकणातही तसं थंडीचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे पावसाची काय परिस्थिती आहे तेही आपण बघणार आहोत. उद्या ही थंडी थोडी महाराष्ट्रात कमी होते, मात्र ती विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जाणवणार आहे, कारण या भागात पावसाची शक्यता नाही. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भात खास करून पूर्व विदर्भात थंडी वाढणार आहे. इतरत्र मात्र थंडी कमी असणार आहे. थंडीचं प्रमाण पुन्हा एकदा सतरा तारखेला वाढायला सुरुवात होईल. अठरा तारखेपासून कडाक्याची थंडी महाराष्ट्रामध्ये जाणवणार आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये कडाक्याची थंडी असेल आणि या थंडीचं प्रमाण दक्षिण भारतापर्यंत असणार आहे. म्हणजे याचा अर्थ पावसाचं प्रमाण हे वीस तारखेला कमी होईल. एकवीस तारखेला आपण बघतो मध्य भारताच्या आणि उत्तर भारतासहित अगदी महाराष्ट्रापर्यंत थंडीचं प्रमाण हे चौदा अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचणार आहे. हे थंडीचं प्रमाण बावीस तारखेला महाराष्ट्राला अधिक प्रभावी करण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे थंडी ही जवळपास चौदा ते बारा अंशच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेच्या दरम्यान खूप काळजी घेणं गरजेचं राहणार आहे, कारण या प्रमाणात आणि एवढी थंडी कमी होणं हे तसं महाराष्ट्राच्या अनुभवात धोक्याचं असणार आहे. आज चौदा तारखेला थोडं सिंधुदुर्गमध्ये जी एफ एस मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमधला पावसाचा अंदाज सोळा तारखेलाही कायम आहे. सतरा ते तेवीस महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण नसेल, परंतु पुन्हा एकदा तेवीस तारखेनंतर उत्तर भारतात डब्ल्यू डी वाढणार आहे. स्कायमेटने देखील आज महाराष्ट्रामध्ये दक्षिणी जिल्ह्यांमध्ये म्हणजे खास करून रत सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे.
हे पावसाचं प्रमाण पंधरा तारखेला जवळपास सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात असणार आहे. उत्तर भारतातही डब्ल्यू डी असेल. सोळा तारखेला देखील उत्तर भारतात डब्ल्यू डी असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. स्कायमेटने देखील सतरा तारखेपासून पुढे पावसाचा अंदाज दिलेला नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने आज सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज दिला आहे. हे वातावरण सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त करतोय. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने सोळा तारखेला हे वातावरण हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. सतरा तारखेपासून पुढे जरी ई सी एम डब्ल्यू मॉडेलने या ठिकाणी वातावरण दाखवलं असलं तरी केवळ ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. मात्र सतरा तारखेनंतर पावसाऐवजी थंडीचं प्रमाण वाढेल. सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये सतरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. वीस तारखेला मात्र महाराष्ट्रात अनेक विभागात सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे आणि त्या दरम्यान गोंदिया जिल्ह्यामध्ये पंधरा अंश सेल्सिअस तापमान वीस तारखेला दाखवलं जात आहे. गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात पूर्व विदर्भामध्ये चौदा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरण्याचा अंदाज एकवीस तारखेला आहे. इतरत्रही सोळा अंश ते सतरा अंशापर्यंत तापमान उतरेल. आपण बघतो की बीडला सोळा अंश, लातूरला सोळा अंश, साताऱ्याला पंधरा अंश, सांगलीला सोळा अंश इत एवढ्या प्रमाणात थंडी उत सुरू होणार आहे. हे थंडीचं प्रमाण बावीस तारखेलाही पुढे चालू असणार आहे. आणि आपण तेवीस तारखेला गोंदिया जिल्ह्यामध्ये तेरा अंश सेल्सिअस तापमान पाहतो आहोत. इतरत्र देखील सोळा ते पंधरा अंश या दरम्यान तापमान राहणार आहे. म्हणजे थंडीची लाट तेवीस तारखेपर्यंत कायम राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे. आपण यापूर्वी जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितलेला होता. दोन्ही मॉडेलने थंडीची लाट येण्याचा स-, अंदाज कायम ठेवला आहे. या मॉडेलने सध्या तरी सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, अ, पंढरपूरचा काही भाग, जत आणि कराडपर्यंतचा भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. या अंदाजाचा दहा दिवसापर्यंतचा अंदाज आपण जर बघितला तर यामध्ये फार बदल नाही. मात्र पुणे जिल्ह्याच्या किंवा रायगड जिल्ह्याच्या काही भागात हे वातावरण असू शकतं असा अंदाज दिलेला आहे. बाकी या अंदाजात बदल नाही. त्यामुळे महाराष्ट्रात केवळ या चार पाच जिल्ह्यामध्येच पावसाचा अंदाज आहे, इतरत्र पावसाचा अंदाज नाही.
आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये चौदा तारखेला म्हणजे आज काही जिल्ह्यांमध्ये, ज्या जिल्ह्यांमध्ये आपण पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे त्या ठिकाणी थोडं वातावरण बदलेल. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा दक्षिण भागात आज पावसाचा अंदाज आहे आणि हा पावसाचा अंदाज रात्री देखील असणार आहे. उद्या पंधरा तारखेला देखील ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज कायम आहे. यामध्ये सोलापूर दक्षिण, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे दक्षिण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज कायम आहे. सोळा तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात, सांगली पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. सतरा तारखेला देखील पुणे, सातारा पश्चिम, सांगली पश्चिम, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. या मॉडेलने अठरा तारखेपासून हे पावसाळी वातावरण संपण्याचा अंदाज दिला असून पुढे थंडीची लाट सुरू होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.